श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणे प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या सतरा जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत आषाढी एकादशी आषाढी एकादशी म्हणजेच आषाढ महिन्यातील एकादशी तिथी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असं म्हणतात हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो या दिवशी देव निद्रिस्त होतात आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेच हे एकवटलेले असते म्हणून सर्व एकादशींमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपण आषाढी एकादशीला व्रत केलं तर वर्षातील चोवीस एकादशी व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं आणि म्हणूनच आषाढी व्रत उपवास करण्याची पद्धत आहे काही लोक या दिवशी निर्जळी व्रत करत असतात तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत ठेवतात एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीच्या पहाटे उठून स्नान करून भगवान विष्णूंना तुळस वाहून पूजा केली जाते हा संपूर्ण दिवस उपवासाचा असतो रात्री हरिभजन करत जागरण करावे नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घातला जातो आणि दुसऱ्या दिवशी हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं या आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व देवतांचे तेच हे एकवटलेले असते आणि म्हणूनच या दिवशी अनेक प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहेत ही वस्तू खाऊ घातल्याने जीवनातील सर्व अडचणीतून मार्ग मिळेल सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात सदैव लक्ष्मी नांदेल घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल असा हा एक उपाय आद्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा एकादशीच्या दिवशी गाईची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं गाईला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं या एकादशीच्या दिवशी आपण गाईला ही एक वस्तू खाऊ घातल्याने सर्व संकट बाधा हे दूर होतात सगळी पापं ही नष्ट होतात तसेच घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैसा धनसंपत्ती ही कमी पडत नाही तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी आपण गाईला ही एक वस्तू खाऊ घातल्याने मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होते गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवता असते असं आपल्या प्राचीन काळापासूनच सांगण्यात आलेलं आहे या देवतांमध्ये आदित्य आठ वसु आठ रुद्र आणि दोन अश्विन कुमार असे मिळून आणि हिंदू धर्मात गायीचं महत्व हे मोठ्या प्रमाणामध्ये सांगितलं जातं गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला गाय ही विश्वाची माता आहे जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालची धूळ त्याच्या मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळत असतं इतकं महत्त्व या गायीला दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला गाईला ही वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहेत तर अशी कोणती वस्तू खाऊ घालायची आहेत ते पहा तर पहा ही एकादशी योगायोगाने बुधवारी आलेली आहेत आणि बुधवारच्या दिवशी गायीची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं म्हणून आपल्याला एक वाटीभर हिरवे मूग जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत सोबतच तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आहेत हिरवे मूग जे आहे तर ते तुम्हाला दोन चमचे तूप टाकून शिजवून घ्यायचे आहेत आणि चण्याचे डाळ जे आहेत तर ते तुम्हाला भिजवून घ्यायचे आहेत तुम्हाला ही ही तुम्हाला यानंतर तुम्हाला ही शिजवलेले हिरवे मूग एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्यावरती तुम्ही भिजवलेली भिजवली डाळ जी आहे तर ती टाकायची आहेत आणि त्यावरती तुम्हाला एक गुळाचा खडा जो आहे तर तो ठेवायचा आहे यानंतर तुम्हाला काय करायचं आहे एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे कलशामध्ये थोड्याशा अक्षदा हळदी कुंकू हे तुम्हाला टाकायचं आहे आणि सर्वप्रथम हा नैवेद्य तुम्हाला तुमच्या देवघरासमोर देवतांसाठी ठेवायचा आहेत यानंतरनं तुम्हाला हा नैवेद्य तिथून उचलून तुमच्या घराजवळ किंवा तुमची गायी असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे तिथे गेल्यानंतरनं हे पाणी तुम्हाला गायीच्या पायावरती टाकायचं आहे गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तुमच्या हाताने तुम्हाला गाईला ही वस्तू जी आहे तर ती खऊ घालायची आहेत ही डाळ जी आहे तर तुम्हाला गाईला खऊ घालायची आहेत खऊ घातल्यानंतरनं तुम्हाला दोन्ही हात जोडून गोमातेला प्रार्थना करायच्या आहेत जी पण तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत आणि या गायीला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत या प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करत या प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत यानंतरनं गाय उभी असेल तर त्या गायीच्या पायाखालची माती जी आहे तर ती तुम्हाला थोडीशी घेऊन यायची आहे घरी आणल्यानंतरनं या मातीची एक पुडी बांधून तुमच्या घरामध्ये ठेवायची आहेत ही माती आपल्या घरात ठेवल्याने घरातली अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत असते आणि कुटुंबाची प्रगती ही व्हायला सुरुवात होते म्हणून हा एक उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे त्याचबरोबर जर तुम्हाला हा उपाय करत असताना बसणारी गाय दिसली तर आवर्जून बसणाऱ्या गायीलाच तुम्हाला ही वस्तू खाऊ घालायची आहेत बसलेल्या गायीला जर आपण ही वस्तू खाऊ घातली तर आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी ही स्थिर राहते तसेच धनसंपत्ती जी आहे तर ती वाढत जाते तर अशी ही एक वस्तू तुम्हाला गाईला या आषाढी एकादशीच्या दिवशी खाऊ घालायची आहे आता जर तुम्हाला हे हिरवे मूग त्याचबरोबर चण्याची डाळ गूळ ही, ही वस्तू तुम्हाला खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्हाला पाच केळी घ्यायची आहेत ही पाच केळी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये देवतांसमोर ठेवायची आहेत यानंतरनं तिथे तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमची इच्छा मनोकामना ही व्यक्त करायची आहेत ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा यानंतरनं त्यामधली दोन केळी ही तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत आणि तीन केळी ज्या आहेत तर ती तुम्हाला घरामध्ये सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायची आहे केळी खाऊ सुद्धा तुम्हाला गायला हदी कुंकू लावायचे आहेत गायच्या पायावरती पाणी ओतायचं आहे आणि ही केळी तुमच्या हाताने तुम्हाला खाऊ घालायची आहेत जर ही केळी खाऊ घालताने गाईच्या जेभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला झाला तर तुम्ही अतिशय भाग्यवान आहात नक्कीच तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आषाढी एकादशीच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये काहीतरी आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे असं म्हटलं जातं तसेच धनसंपत्तीमध्ये वाढ होते साक्षात माता लक्ष्मी ही प्रसन्न होते म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्ही करू शकता त्याचबरोबर जर तुम्हाला या दिवशी गाईला हिरवे मूग चना डाळ तसेच केळीही खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही हिरवा चारा देखील खाऊ घालू शकता वर्षभर वर आपल्या घरात पैसाच पैसा अखंड राहील जर आपले काही सरकारी काम होत नसेल काही महत्वाची कामं होत नसतील घरामध्ये नेहमी येत असतील तर तुम्ही या आषाढी एकादशी दिवशी गोमातेला हिरवा चारा आवश्यक खाऊ हो घाला मग ही गाय तुमची असेल किंवा शेजारच्यांची असेल किंवा तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन हा उपाय केला तरी सुद्धा चालेल त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला कितीही प्रयत्न करून तुम्हाला गाय ही भेटलीच नाही जर तुम्ही सिटीमध्ये राहत असेल तर अशावेळी गाय मिळणं हे अशक्य असतं अशावेळी तुम्ही हा नैवेद्य जो आहे तर तो नैवेद्य आपल्या देवघरामध्ये असणारी गायीची मूर्ती असते तर तिच्यासमोर ठेवा त्याच गायीची पूजा तुम्हाला करायची आहे आणि यानंतरनं हा नैवेद्य घरातील लहान मुलांना तुम्हाला खाऊ घालायचा आहे किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्यांनी हा ग्रहण केला तरीसुद्धा चालेल त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही गायीची मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्हाला गायीची मूर्ती ही खरेदी करायची आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपले मित्रपरिवारासोबत शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ